नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, काल दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडलं, हिंदकेसरी माळशिरस मैदान. तर मंडळी, कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आपल्याला चांगल्याच जबरदस्त लढती बघायला मिळाल्या. तर मंडळी, कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकूण गट पार पडले शहात्तर, नऊ सेमी आणि एक फायनल. तर मंडळी, कालच्या माळशिरस मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी पळाली हिंदकेसरी सर्जा आणि बिंजोडचा बेतज बादशाह mathur एक हजार एक. तर मंडळी, mathur एक हजार एक आणि हिंदकेसरी सर्जा कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये पळाले. पण कालांतराने कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये mathurची आणि सर्जाची सेमी क्रमांक नऊमध्ये हार झाली. तर मंडळी, नक्की सेमी क्रमांक नऊमध्ये असं काय घडलं, mathurच्या आणि सर्जाच्या गाडीला इतका कमी वेग कसा काय लागला, आपण थोडक्यातच त्याच विषयावरती चर्चा करणार आहोत. गटाला mathurची आणि सर्जाची गाडी एकदम जबरदस्त पळाली आणि सेमीला इतक्या कमी कसं काय पळाली, तर तेच बघूया आपण थोडक्यात. तर चला मग म्हणजे कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये mathur आणि सर्जा गट क्रमांक सत्तावीसमध्ये पळाले. एकदम जबरदस्त आणि तुफान वेगाने पळाले. खरं तर लाखो प्रेक्षकांच्या डोळ्याचे प्राण फेडले या जोडीनं सर्जा आणि mathurच्या गटाला, कारण की गट क्रमांक सत्तावीसमध्ये mathur आणि सर्जाची जोडी ही एकदम तुफानमध्ये चांगलीच जबरदस्त पळाली गटाला. त्यानंतर सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दहावरती mathur आणि सर्जाची गाडी होती. मंडळी, सेमीला mathurचे आणि सर्जाचे खांदे चेंज केलते, म्हणजेच गटाला mathurचे आणि सर्जाचे ते खांदे होते ते सेमीला नव्हते. म्हणजेच गाडी पब्लिकने लागली आणि पब्लिकला लागली त्यामुळेच खांदे अलटीपलटी करण्यात लागले, कारण की mathur हा पब्लिकने फिट्ट पळतो आणि पब्लिकचा बादशाह म्हणजेच बिंजोडचा बादशाह mathur एक हजार एक आणि हिंदकेसरी सर्जा पब्लिकने थोडा दबतो आणि पब्लिकने हिंदकेसरी सर्जा असला तर गाडी लॉबी होण्याची शक्यता असते. त्यामुळे mathur एक हजार एक हा पब्लिकने टाकला असन सेमीला आणि हिंदकेसरी सर्जा आतमधून टाकला असन. तर मंडळी, गटाला ते खांदे होते ते खांदे सेमीला नव्हते. सेमीला अल्टीपल्टी हिंदकेसरी सर्जाचे आणि mathurचे खांदे केलते, कारण की गाडी पब्लिकने लागली होती, त्यामुळेच खांदे अल्टीपल्टी करणं हा एक भागच होता. त्यामुळेच कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये सर्जाच्या आणि mathurच्या गाडीला सेमीला इतका कमी वेग लागला. मंडळी, mathurची आणि सर्जाची गाडी सेमीला जर मधून लागली असती आणि गटाला जे mathurचे आणि सर्जाचे खांदे होते तेच खांदे जर सेमीला जर असते ना, शंभर टक्के सांगतो कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये mathur आणि सर्जाने एक नंबरच पटकावला असता. तर तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानाबद्दल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.